नंतर आम्ही गेलो झिरीला. श्री गुरुदत्तांचा आज जयंती होती तर, पण तिथे काय झालं की हो का? हो का? माझा आता घसा दुखून राहिला, तेव्हा नव्हतं काही झालं.
आता पंढरपूरला सुरू आहे.
हो, पंढरपूरला चालू.
ठीक आहे ना, इथं बसते.
चला.
तू कुठे बसते जानकी? तिकडे जा ना. तिकडूनच बसते. पाठीवर बसते का काकाजवळ बसते?
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. चला, जय. आणि कोंडेश्वरचं मंदिर आलेलं आहे. आणि पहा, हा नवनीत राणांनी केला होता शिवपुराण होता तेव्हाचा मस्त रस्ता केलेला आहे चांगला छान. म्हणून हा रस्ता चांगला, नाही तर खूप खराब रस्ता होता. पहा, हे आलेलं कोंडेश्वरचं गेट आहे हे. आतमध्ये जाऊ आपण आता दर्शन करायला. 3 महिन्यापासून चालू केली ती नवनीत राणांनी तयारी आहे. मग मामूली गोष्ट आहे का? पहा.
पंढरपूरला.
भोजन कक्ष आहे हे. आणि 5000 वर्षापूर्वीच हे मंदिर आहे असं सांगतात. चला मग आता आपण कोंडेश्वरचं महादेवाचं दर्शन घेऊ. चला. हे आलेलं कोंडेश्वरचं मंदिर आणि चला आता आपण दर्शन घेऊ.
श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय. शौनक, जय कर. जय. जय. पिलू पिलू, जय कर. डोकं ठेव शौनक. दिलं मी दिलं. श्री शिवाय नमस्तु. आहे का काय का आणलं?
बघा, आहे नंदी. चला आता आम्ही, आमचं दर्शन झालेलं आहे महादेवाचं. आता जात आहोत झिरीला तिथं आज. चला, आत्ताच आमचं दर्शन झालेलं आहे महादेवाचं कोंडेश्वरला. इथेच आपलं शिवपुराण झाले, तिथले महाराज दर्शनासाठी आले होते, प्रदीप मिश्राजी. आणि आता आम्ही आज दत्त जयंती आहे. सर्वप्रथम दत्त जयंतीच्या आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता आज दत्त जयंती आहे, तर आम्ही दत्त जयंतीसाठी झिरी येथे जात आहोत. मध्ये बसते ना? हां, हे हे चला, आता निघाला झिरी. हा या स्पॉट मस्त आहे, एकदम छान आहे.
पहिल्यांदाच आले का?
मस्त रस्ता आहे.
दिसतं बा, दिसन का इथं? नाही दिसून राहिला मला. चंद्र गेला डोक्याच्या वर आहे, आता दिसला. पौर्णिमेचा चंद्र छान दिसून राहिला. घेतली ना पुढे? चल.
नाही, पुढे म्हणजे
मी घेतली, घेतली, मी घेतली, घेतली मी. चल. छान वाटते गं बाई. दिवे लावतात सगळीकडे छान असं मस्त. हे असे असे दिवे. मस्त डेकोरेशन केलेलं आहे. अवधूत चिंतन. चला चला चला.
तुम्ही असे या, असे या बरं. एक एकच वाटा जाऊ दे, हेच वाटा फक्त.
किती छान आहे, सगळीकडे मस्त दिवे लावलेले. मस्त मस्त पान आहे. छान आहे, दत्ताचा फोटो आहे इकडं. अवधूत चिंतन. जय देव. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ. चला, हे अन्नपूर्णा माता आहे. अन्नपूर्णा माताचं आपला फोटो इकडे काढू शकतो का आपण? शौनक, शौनक, शौनकसाठी बघ कसं मोकळं आहे छान. शौनक.
मस्त यात्रा भरलेली इथे भरगच्च. सीताराम महाराज टेंबे संस्थान आहे हे. इथे सीताराम महाराज झाले. पहा आता इथे. दत्त. चला, आता आमचं मस्त दर्शन झालेलं आहे. भयानक काय थंडी आहे. उतरा लवकर. उतरा.
बरं, काकूला देऊन देतो.
चल. चल.